सुंदर गोष्ट आपण पाहणार आहात. सुंदर कथा आहे, नक्कीच शेवटपर्यंत पहा. एक अतिशय सुंदर कथा आहे जी आपल्याला बालपणीच्या प्रेमाचा गोडवा आणि आठवण देऊन जाईल. एकेकाळी एका छोट्या गावात शुभम नावाचा मुलगा राहत होता. शुभम खूप गोंडस आणि आनंदी मुलगा होता. त्याची आई त्याला लहानपणापासून सांगत होती की खरा आनंद नैसर्गिक सौंदर्यात आहे. एके दिवशी शुभम आजोबांना विचारतो, आजोबा, काळजीबद्दल काहीतरी सांगा ना. सुंदरसा आजोबा हसत त्याच्याकडे वळले आणि म्हणाले, नक्कीच शुभम. एके एकेकाळी एका छोट्या गावात एक झाड होतं. ते झाड खूप मोठं आणि हिरवंगार होतं. त्या झाडाची फुलं खूप सुंदर होती आणि त्याचा वास ति तिला यायचा, सर्वांना मोहित करायचा. शुभम कुतूहलाने विचारते, पुढे काय झाले आजोबा? आजोबा म्हणाले, एक दिवस गावातल्या मुला सगळ्या धाकट्या मुलाला त्या झाडाजवळ खेळताना एका मुलाने पाहिले. फुलाचा सुगंध घेत घेतला आणि झाडाकडे चालत म्हणाला, खरंच खूप सुंदर आहे, मला त्यांच्याशी खेळायचं आहे. राहा. शुभमने उत्साहाने विचारले, पुढे काय झाले आजोबा? आजोबा हसत आणि म्हणतात, मग काय, मुलं आणि झाड एकमेकांसोबत खूप आनंदी राहत होते. त्यांचे नाते एक सौंदर्य आणि नैसर्गिक सौंदर्याचे होते. ते त्यांना नेहमी आनंदित ठेवते. शुभम हसत हसत म्हणाले, ही गोष्ट खूपच सुंदर आहे. आजोबा म्हणाले, आपणही नैसर्गिक सौंदर्याचा साथ द्यायला हवी. यानंतर शुभम नेहमीच नैसर्गिक सौंदर्याचा गंध लाभला आणि त्याने स्वतःला आणि आजूबाजूच्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला. ती तिचे स्मित हा स्मित आणि प्रेम त्याला खऱ्या आनंदाकडे जाण्यास मदत करत करते. धन्यवाद. कशी वाटली कथा नक्की सांगा कमेंट करून. चला, नवीन आपण कथेमध्ये भेटू. तर बाय बाय, टेक केअर.